संतांचा संग.
हो, बंकट स्वामींना काय झाली? संतांची संगती घडली. कालच्या प्रसंगामध्ये पाहिलं, देशमुख पाटलांना संतांची संगती झाली. अरे बंकटाच्या विहिरीला पाणी लागलं, कालच्या प्रसंगामध्ये आपण पाहिलं. देशमुखाच्या घरी असंख्य प्रकारचे जे दुःख होते नाहीसे करण्याचा मार्ग समर्थ सद्गुरू योगीराज गजानन महाराजांनी दिला. संत काय करू नाही शकत नाही बाबा, असाध्य ते रोग साध्य करू शकतात. एका व्यक्तीला कुष्ठ रोग जडलेला होता, बाबाच्या थुंकीनं तो परम पवित्र झाला, चांगला झाला. मी कालच्या प्रसंगामध्ये बोलून गेलो होतो, संत हे नेत्रबिंदू असतात, नेत्रानं कृपा करत असतात, स्पर्शाने कृपा करत असतात आणि एकदा शब्दाने कृपा करत असतात. गुणवंत महाराज नाव ऐकलं असेल लोकांनी, फक्त त्यांना आकड्यामध्येच मोडलं नाही का? एकले दोन मेंढी, काय काय जे काही असेल ते. पण बाबाचा काय मोठा अधिकार आहे मायबाप. जो भाग्य विधाता हम सबके हैं, वाह वाह, जिन्हें विश्व विधाता मानू मैं, राम रहीम भगवान बुद्ध की गुणवंत प्रतिमा जानू मैं. गुणवंत महाराज अवली आहेत. तुम्ही म्हणाल महाराज तुम्हाला तेही जमते, म्हटलं सगळं जमते आपल्याला, तुम्ही सांगा फक्त काय पाहिजे. उमेद दादा, माझं परम भाग्य मी असं समजल की मला गुणवंत महापुराण करण्याची संधी मिळाली. ताडे साहेब, आहे का लक्ष तुमचं? कुठे होतो आपण? पुजद्याला. पुजद्याला रोहित सरकारांच्या वाटिकेमध्ये. भाग्य विधाता हम सबके, हे संत सर्वांचे भाग्य विधाता असतात आणि कशी कृपा करेल काही सांगता येत नाही. ज्याप्रमाणे नारदाची कृपा रत्नाकरावर झाली म्हणजेच वाल्मिकावर झाली, तशीच कृपा आम्हा सर्व लोकांवर हो. देवराजानं खांबाला डोकं टेकवलं आणि कथेचा आस्वाद घेतला. इकडे 88,000 ऋषीमुनींना सुतजी महाराज शिवमहापुराणाचं महान सत्र सांगतात विद्येश्वर सहिता अंतर्गत. सूत म्हणतात, धन्यत्वं मुनिशार्दूलम श्रवणं प्रीतिलालसम अतो विचार्य सुधिया वशिं शास्त्रं महोत्तमम्.
हे शास्त्र आहे, ही चर्चा आहे आणि प्रीती देणारी, प्रेम देणारी आहे, स्नेह देणारी आहे. आणि ही चर्चा आता सध्या वलगावामध्ये दास सोपान आणि तुमच्या माता भगिनीच्या समवेत आपण करत आहोत. त्याला शिव महापुराण असं म्हणतात. भजन नाही, पिक्चरचं गाणं आहे ते. टाळी चार वाजवा. हमें तो लूट लिया, क्या है, लिया हुस्न वालों ने. बजाइए. जीवनामध्ये सत्संग जर नसला तर काय होते? आवाज. चाल घेतली आहे फक्त भजनाची, लक्षात घ्या. मागच्या वर्षीचे, त्याच्या मागच्या वर्षीचे भजन येणार नाही, नवीन भजन तुम्हाला देण्याकरिता. हो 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 हो. जिसको जीवन में मिला सत्संग है, जिसको जीवन में मिला सत्संग है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है.
जिसको जीवन में मिला सत्संग है, जिसको जीवन में मिला सत्संग है, तो हर रंगा आनंद है, तो हर रंगा आनंद है.